व्यक्त करतो. जामनेर बाजारपेठ तशी आता बऱ्याच अंशी फुललेली आहे. नवीन गाळे झालेत, मार्केट बांधून झालेत, नवीन नवीन या ठिकाणी उद्योग सुरू झाले, दुकानं सुरू झालेत, व्यापारी बाहेरून आलेत, शहरातले व्यापारी एकाचे दोन, दोनाचे चार दुकानं झालेत. आताच काही दिवसामध्ये नंतर नगरपालिका पाडून आपण मागे सुद्धा जवळपास 250 गाळे त्या ठिकाणी आहेत, त्याची सुरुवात होईल. पुढचा सगळा चौक मोकळा होणार आहे. रस्ते आता सिमेंटचे झालेत, पण रस्ते थोडे उंच झाले, ते इकडे नाही पण तिकडच्या दुकानांना खूप त्रास आहे. म्हणून माझा विचार आहे की ते मार्केट काढूनच टाकावं. अनेक जण आले माझ्याकडे, आमच्या दुकानात पाणी जाईल, पाणी जाईल, म्हटलं काही काळजी करू. मागच्या वेळेला आपण ते वाचवलं कसं तरी, आता PWD मागे लागलेली आहे, ते आपण काढून टाकू. पण ते थोडं उंच नवीन व्यापारी पेठ तुम्हाला मार्केट त्या ठिकाणी मी काढून देऊ. ते फार जुनं आहे, अनेक वर्ष त्या मार्केटला झालेत. पुढचं आपण अडचणीच्या काळात आलो, PWDने सांगितलं की सगळे दुकानं काढावे लागतील, पण आपण खूप कृत्या करून त्या ठिकाणी आपण थांबवलं, एक एक दुकान पुढचं कमी केलं आणि हा रस्ता त्या ठिकाणी मोठा केला. पण मी खरंच सांगतो की आता ते इतकं खाली गेलेलं आहे रस्त्यापेक्षा फूट 1.5 फूट, त्यामुळे आपल्याला अडचण आहे ही गोष्ट आपल्या सर्वांना माहीत आहे. आणि म्हणून मी प्रयत्न असा करतोय की त्याच ठिकाणी त्याच साईजचं दोन दोन मधली दुकान जर आपल्या सगळ्यांना काढता आलेत तर ते अधिक बरं होईल. पण ते दुकान ज्यांचं आहे त्यांनाच आपण देऊ, त्याच्याबद्दल तुम्ही काही काळजी बाळगू नका. कारण तिथे आता आपल्याला कुठला नवीन पुतळा उभा करायचा नाही आहे, स्मारक उभं करायचं नाही आहे, त्यामुळे ती अडचण नाही. इकडे अडचण होती आणि ते जर मार्केट तर फारच जुनं, म्हणजे ते आता जर यावर्षी काढलं नसतं तर ते मोठा अपघात त्या ठिकाणी झाला असता, फार मोठं दुर्दैवी घटना घडली असती. आणि म्हणून आपण ते काढलं आणि त्या ठिकाणी शिवाजी महाराज आरूढ झालेले आहेत. पण या ठिकाणी तशी काही अडचण नाही आहे मला असं वाटतं. आपण केलं तर लगेच 6 महिन्यामध्ये ते तात्काळ उभं करून 4, 5, 6 महिन्यामध्ये त्या ठिकाणी तशी व्यवस्था करू. पण मी अजून PWDशी बोलतो आहे, त्या बाबतीत अंतिम निर्णय झालेला नाही. त्याच्या मागचा उद्देश आहे की अगदी एक वाक्य तर त्याच्यामध्ये यावी, उंच दुकान व्हावं, सुंदर दिसावं, गावात येणाऱ्या माणसाला असं वाटलं पाहिजे की वा काय व्यापारी पेठ या ठिकाणची आहे. हा माझा त्यामागचा उद्देश आहे. बाकी तुम्हाला माहिती आहे की आम्ही कोणाला त्रास गावामध्ये कोणालाही व्यापाऱ्याला देत नाही, एकही व्यापाऱ्याला त्रास देत नाही. आज अनेक जणांनी मला सांगायला हरकत नाही, नियमबाह्य थोडं काम केलेलं आहे, पुढे वाढवून घेतलेलं आहे. जळगाव रोड, वाकी रोड, भुसावळ रोड तर सगळं तर व्यापारी बाजारपेठ तिकडेच मोठी होऊन गेलेली आहे. म्हणजे सगळे घरं आहेत, बंगले आहेत, पण बंगल्याच्या पुढे सगळ्यांनी दुकानं काढून घेतलेलं आहे. सगळ्यांनी जवळपास 90% लोकांनी आपल्या बंगल्यासमोर सगळे दुकानं काढून घेतलेले आहेत. कंपाऊंडच्या पुढे येऊन गटारवर येऊन सुद्धा बांधून घेतलेले आहेत. तरी पण आम्ही काही फार कोणाला अजून त्रास दिलेला नाही, अजून दिलेला नाही म्हणजे पुढे द्यायची काही इच्छा नाही माझी.
कारण 35 वर्षापासून तुम्हाला माहिती आहे मी या ठिकाणी निवडून येतोय, तुम्ही मला निवडून देतात. नगरपालिका आपल्याकडेच आहे एक हाती, 100% लोक नगरपालिकेत आपले, हे काम नगरपालिकेचं आहे. पण आम्ही कुणाला अजून रोखलं नाही, टोकलं नाही, कुणाला म्हटलं नाही. चालतंय चालद्या, तुम्हाला दोन पैसे मिळत आहेत, व्यापार वाढतोय, उद्योग वाढतोय, चार लोकांचा रोजगार वाढतोय, या उद्देशाने आम्ही कोणालाही काहीही बोलत नाही. पण आपणही थोडंफार तरी म्हणजे एकदम रस्त्यावर तर दुकान मांडू नका, मला असं वाटतं. काही ठिकाणी लोक त्या गटरच्या बाहेरून पण सगळ्या मोटरसायकली वगैरे एकदम लावून बसून गेलेले आहेत, ते थोडं अडचणीचं होतं, ते तेवढं आपण टाळलं तर ते बरं होईल. पण जामनेरची बाजारपेठ आता मोठ्या प्रमाणामध्ये वाढत चाललेली आहे, त्याच्याबद्दल तर कोणाच्या मनामध्ये काही मला वाटतं शंकाच नाही. मी मोटरसायकलचा आकडा घेतला, जामनेरला किती गेल्यात, जामनेरला म्हणजे आधी जळगावलाच घ्यायचो आपण गाड्या, आता जामनेरला शेकड्यामध्ये एकेका कंपनीच्या 200-200-300-300 मोटरसायकल जामनेरमध्ये विकल्या गेल्यात एकेका कंपनीच्या. पण तुम्ही विचार करा, म्हणजे आता लोकांची क्रयशक्ती वाढलेली आहे. आपण काही म्हटलं तरी यावर्षी दुष्काळ असल्यामुळे थोड्या अडचण आहेच, ओला दुष्काळ झाल्यामुळे अडचण आहे, थोडंसं आणेवारीवर पिकांवर सुद्धा त्याचा मार पडलेला आहे, ही वस्तुस्थिती आहे. पण तरीसुद्धा सगळ्या क्षेत्रामध्ये आता आपण पुढे चाललेलो आहे. आपल्याला कल्पना आहे, भाषणाने झालेली असतील, आपल्याला आजच्या कार्यक्रमाचा आशय त्या ठिकाणी कळाला असेल की GST अनेक गोष्टींवरचा GST आता मोदीजींनी बंद केलेला आहे. की आपल्याला कर किती प्रकारचे भरावे लागत होते, किती ऑफिसचे खेटे घालावे लागत होते, किती आपल्याला अधिकाऱ्याच्या मागे मस्का लावत फिरायला होता. पण आता ती सगळी किचकट करप्रणाली ही दूर करून मोदीजींनी एकच GSTच्या माध्यमातून ही करप्रणाली सुरू केलेली आहे. आणि त्यात सर्वात आनंदाची गोष्ट म्हणजे सामान्य माणसाला लागणाऱ्या वस्तू आहेत, गरीब माणसाला लागणाऱ्या वस्तू आहेत, त्याच्यावरचा GST आता जवळपास सगळा बंद झालेला आहे. आणि त्यामुळे मग थोडी स्वस्ताही पण आली. सामान्य माणूस आहे, सर्वसामान्य माणूस आहे, गरीब माणूस आहे, नोकरदार माणूस आहे, त्यालासुद्धा कुठेतरी आधार मिळालेला आहे. मोदीजींचा उद्देश एक आहे की हा देश पुढे गेला पाहिजे. इथे आपण स्वतः बनवलेला माल हा देशामध्ये विकला गेला पाहिजे. बाहेरून माल आणायचा, परकीय चलन खर्च करायचं, बाहेर सगळा आपला पैसा जायचा. त्यामुळे आता स्वदेशीचा नारा आपण या ठिकाणी दिलेला आहे. आणि स्वदेशी या ठिकाणी यासाठी दिलेला आहे की हा देश पुढे गेला पाहिजे, इथे कुठे आर्थिक स्रोत वाढले पाहिजेत, आपणच तयार केलेला माल आपण घ्यावा, हा आग्रह आता मोदीजींनी या ठिकाणी केलेला आहे. परवा तुम्ही बघितलं असेल, अमेरिकेने गेल्या 2-3 महिन्यापासून केवढा थैमान घातलेला आहे, केवढा टॅक्स आपल्यावर लादलेले आहेत, त्याचे परिणाम त्यांना भोगावे लागत आहेत, त्यांना पुन्हा माघार घ्यावी लागली तुम्हाला सांगतो. पण त्यांनी ज्या पद्धतीने इतका टॅक्स, 100-100 टॅक्स आपल्यावर पुन्हा लादलेला, दुप्पट दुप्पट, 100% म्हणजे 1000 रुपये 1000 रुपये टॅक्स, मला वाटतं हे खरं कोणाला अपेक्षित नाही आहे. पण मोदीजींनी असं सांगितलेलं आहे की बाबा आपणच पुढे गेलो पाहिजे, आपली आर्थिक व्यवस्था बळकट झाली पाहिजे, बाकी देश संपले पाहिजेत. आणि म्हणून या सगळ्या उद्योगावस्थेतून त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे. आणि म्हणून मग आपणही त्याच्यावर चोरावर मोर असं म्हणून आपण मोदीजींनी कृती काढली की आता आपण आपल्या देशातला माल आपणच बनवायचा, आपणच खरेदी करायचा. स्वदेशीवर आपण आता आपला अधिकार जास्त दाखवलेला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की त्यामुळे रोजगारी तयार होणार आहेत, स्थानिक कारखान्यांना सुद्धा त्या ठिकाणी वाव मिळणार आहे, त्या ठिकाणी स्वतःची आपली अर्थव्यवस्था वाढणार आहे आणि चार लोकांना रोजगारही मिळणार आहे. आणि म्हणून यासाठी हा आग्रह आहे की आता आपण आपला मालच जास्त आपण दुकानामध्ये ठेवावा, तोच आपण जास्त विकावा आणि लोकांना सुद्धा आग्रह करावा. प्रचार प्रसार तर चालूच आहे, पण परदेशी जो माल आहे, विशेष करून <clears throat> चायनाचा माल खूप स्वस्त येतो. <clears throat> आपल्याला जी कल्पना आहे ही वस्तुस्थिती आहे, इथे 10 रुपयाला मिळणारी वस्तू चायनामध्ये 2 रुपयाला मिळते, वेळप्रसंगी 1 रुपयाला पण मिळते. इतका फरक त्या ठिकाणी आहे, इतका फरक आहे चायनामध्ये आपल्यामध्ये. का तर तिथे मनुष्यबळ भरपूर आहे, टेक्नॉलॉजी एवढी पुढे गेलेली आहे आणि एकाच वेळेला आपण ज्या ठिकाणी इथे एखाद्या वेळेला समजा एखाद्या प्रोडक्शनचे 1 लाख वस्तू बनवतो, ते 50 लाख बनवतात आणि त्यामुळे मग त्यांना प्रोडक्शनमध्ये जे सगळा खर्च त्यांचा वाचतो, वास्ट प्रोडक्शन केल्यामुळे, आणि त्यामुळे मग त्यांना ते स्वस्त विकणं इथे शक्य होतं. आणि म्हणून आपण चायनाने प्रेफर करतो. टेक्नॉलॉजीमध्ये ते खूप पुढे आहेत ही वस्तुस्थिती आहे, पण आताही आपण कुठे मागे नाही.